बस, थोडं पत्राने पुसा.
सेवा.
आजचे दिवस यावा, उभा राहा, उभा राहा.
गुळ आणला का हो?
ते कुठे देवाचं पोट मग कुठे भंडाऱ्याचं ताट?
तू बोलले सगळं आणून ठेवलंय.
इथं बोला.
कोण टोपीवर कर साम्राज्य.
थोडंच पुसता असं चिटकवा त्यांना एलर्जी होते. हा, उभा कुंकू लावा थोडा. ती ड्युटी घेता का कोणतरी पाच मिनिटं?
गेलं काय आणलंय, गुळ आणलंय.
द्या गुळ. काय आणलं? साखर आणलं. द्या दोघांच्या हातात, उजव्या हातात द्या दोघांच्या.
ते घ्या, ताट घ्या.
थांबा, लगेच नाही.
अगोदर विचारायला लागतं ना ताई.
त्यांना म्हणा, म्हणा कारभारी कुठे गेलता? म्हणा, म्हणा जेजुरीला. म्हणा कशाला? म्हणा देव आणायला. म्हणा देव कशाला? म्हणा जागरण गोंधळाला. आणि आता एकामेकाला चारा, आपलं आपण नाही खायचं.
गोल चारा. ते घ्या ना, ताट घ्या.
नाही, राहू द्या ताट. ताट घातल्यावर बरोबर देवाची पूजा होईल.
झूम करा, झूम करा मोबाईल मध्ये.
खावा ना का एवढं एवढंच खाताय? बरं, राहू द्या. हे ताट घ्या नवरी बाई तुमच्या हातात. आता पहिला गुळ कोणी खाल्ला दोघात? तुम्ही खाल्ला ना? नक्की? मग आता मोठ्याने नाव घ्यायचं.
आणि इकडं बघून घ्यायचं, इकडं इकडं.
जोरात नाव झालं पाहिजे आता सगळ्यांना ऐकायला.
नवरी बाई, इकडं बघून घ्यायचं.
साम्राज्याचाच क्लास.
हम्म.
बाबा थांबा.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हातारा म्हणून.
त्याच्याकडे कॅमेऱ्यात बघू.
हम्म.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून. साम्राज्यरावांचं नाव घेते लांडेंची सून.
ओके.
घ्या नवरदेव घ्या, सोपं घ्या.
हा हा हा.
मीच नाव सांगते दोघांना आहे का नाही?
झालं, घ्या.
हा, चला दोघ जण.